जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. बार्शी तालुक्यातील सर्वसामान्य गावखेड्यातील तरुणांना उद्योग व्यवसाय करता यावा, त्यांना स्वतःच्या जीवनामध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहून आमूलाग्र बदल करता यावा याकरिता मागील अनेक वर्षापासून काम करत असताना असं लक्षात आलेलं आहे की तरुणांना नोकरी नाही आणि ज्यांना नोकरी नाही तो तरुण असेल किंवा ते नागरिक असतील ते शेतीवरती अवलंबून आहेत बहुतांश. आणि शेतीमध्ये कितीही कष्ट केलं, राबराब लाभलं, अनेक संकटाला तोंड देत त्यांनी पिकवलं तर त्या शेतमालाला भाव नाही. यानंतर आपण काय केलं पाहिजे मग अशा परिस्थितीमध्ये, तर त्याच्यावरती काही उपाय काढण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उद्योग क्रांती अधिवेशन बार्शीमधील यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी घेत आहोत. हे अधिवेशन 25 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता याचा शुभारंभ होईल. तत्पूर्वी 10च्या आधी त्या अधिवेशनामध्ये ज्यांना उपस्थित राहायचं आहे त्या सर्वांनी नाव नोंदणी करणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळं ह्या अधिवेशनामध्ये नाव नोंदणी केल्यानंतर पहिल्या सत्राला सुरुवात होईल. पहिला सत्राचे उद्घाटन, या अधिवेशनाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे सदस्य माननीय आमदार नरेंद्र पाटील, जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, त्याचबरोबर माथाडी कामगारांचे नेते तसेच मराठा महासंघाचे नेते असे असणारे सन्माननीय नरेंद्रजी पाटील यांच्या हस्ते या अधिवेशनाचे उद्घाटन होईल. त्यानंतर दुसरे सत्र सुमारे 11:30 वाजता चालू होईल. या सत्रामध्ये शासकीय अधिकारी असणार आहेत, जसं की कृषी विभागाचे अधिकारी असतील, त्याचबरोबर नाबार्डचे अधिकारी असतील, लीड बँक अधिकारी असतील, आत्माचे अधिकारी असतील, अशा सर्व शासकीय योजनांची माहिती सांगण्यासाठी ज्याचा लाभ सर्वसामान्यांना होईल आणि नुसतं माहिती सांगून नाही तर त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी कशा प्रकारे करता येईल अशी माहिती सांगण्यासाठी किंवा असं मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या संस्थाचे सर्व बँकांच्या मॅनेजरसहित त्या ठिकाणी सर्वांची उपस्थिती राहील. त्यानंतर सुमारे 12:30 वाजता तिसऱ्या सत्राला सुरुवात होईल. ते तिसरं सत्र आपण पुण्यामधील नामांकित CA, ज्यांनी अनेक कंपन्यांना मार्गदर्शन करून मोठे उद्योग उभारण्यासाठीचे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत, उभा केलेले आहेत. त्याचबरोबर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून त्यांनी खूप मोठा व्यवसायामधला ज्यांना अनुभव आहे व्यवसाय कसा उभा करायचा, असे पुण्यामधील नामांकित CA Ravindraji Dhawale त्यांचं उद्योगातील संकटे, संधी व नियोजन याची अभ्यासपूर्ण मांडणी या विषयावरती ते मार्गदर्शन करणार आहेत.
त्यानंतर या सत्रामध्ये दुसरे मार्गदर्शक असणार आहेत प्राध्यापक किरणजी आवटे, समन्वयक उद्योग विभाग आहे. ते व्यापार उद्योग करताना शासकीय योजनाचा लाभ कसा घेता येईल यासाठी ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर दुपारी 1:30 वाजता जेवणाची सुट्टी असेल. जेवणाची व्यवस्था त्याच ठिकाणी सर्वांची केलेली आहे, त्यामुळं ते जेवणाची सुट्टी दुपारी 1:30 वाजता राहील. त्यानंतर 2:30 वाजता परत पुढच्या सत्राला म्हणजे चौथ्या सत्राला सुरुवात होईल. चौथं सत्र त्या ठिकाणी घेण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष रुरल चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्ष अतुलजी घुईखेडकर हे उपस्थित राहणार आहेत, जे सांगणार आहेत आपल्याला ज्या विषयावरती मार्गदर्शन करतो विषय असा आहे, आपला माल वस्तू कशा विकाव्यात म्हणजे मार्केटिंगचे फंडे काय, तर त्यावरती ते मार्गदर्शन करणार आहेत. अतिशय चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी ते या ठिकाणी उपलब्ध राहणार आहेत. त्याचबरोबर याच सत्रामध्ये दुसरे आपले मार्गदर्शक असणार आहेत एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसायातले खूप मोठे उद्योजक आहेत ते किरणजी डोकेसाहेब. ते आपल्याला मार्गदर्शन जागतिक बाजारपेठेमध्ये आपला शेतमाल पाठवताना कोणती काळजी घ्यावी, कशा प्रकारची काळजी घ्यावी याचं ते मार्गदर्शन आपला सर्वांना करणार आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं असलं तर आपल्या आजूबाजूला अनेक लोकांचं कुटुंबाचं नुकसान कशामुळं झालेलं आहे, तर ते व्यसनामुळं झालेलं आहे. म्हणजे आपण उद्योग उभा करत असताना आपण व्यसनमुक्तसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्टर संदीप तांबारे आयुष व्यसनमुक्ती केंद्र व रिसर्च सेंटरचे ते चेअरमन आहेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा विषय आहे उंच भरारी घेताना व्यसनमुक्त असणे हा सर्वात मोठा यशातील हातभार आहे, या विषयावरती त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. आणि समारोपासाठी सर्वात महाराष्ट्रातील शेतीमधलं नामांकित नाव, ज्यांनी कृतीमधनं शेती कशी चांगल्या प्रकारे करता येऊ शकते, शेतीला जर तुम्ही योग्य वेळ दिला, योग्य त्याचं नियोजन केलं तर शेतीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला उत्पन्न देऊ शकते, असे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रयोग करणारे बारामती ॲग्रोचे चेअरमन सन्माननीय राजेंद्रदादा पवार हे या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. अध्यक्षीय समारोप ते या अधिवेशनाचा करणार आहेत. त्याची वेळ दुपारी 4:30ची राहणार आहे. दुपारी 4:30 वाजता त्यांचं सत्र चालू होईल. अशा पद्धतीनं आपल्याला एक आपण जर बघितलं असलं आपल्या भागामध्ये मी आत्ता सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला की नोकरी नाही आणि नोकरी नाही म्हणल्यानंतर शेती करतो, तर शेती करत असताना शेतमालाला भाव नाही, त्यामुळं मग करायचं काय तरुणांनी, यासाठी ह्या संपूर्ण अधिवेशनाची आपण त्या ठिकाणी तयारी केलेली आहे. जसं की जर तुम्हाला शेतीमध्ये काय परवडत नसलं आणि तुम्हाला शेतीच करणं हे भाग पडत असलं तर त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग उभा करा.
जसं की तुम्हाला आता आपण शेतीला जोडधंदा म्हणून फक्त दूध व्यवसाय करतो आणि दूध डेअरीला घालतो आणि दुधाची कुठलीही प्रक्रिया जवळपास आपण करत नाही, तर अनेक प्रक्रिया उद्योग आहेत की जे दुधावरती आपल्याला केले जाऊ शकतात, त्यावरती सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी सर्व मार्गदर्शक येत आहेत, मान्यवर येत आहेत आणि प्रत्यक्षात आपल्याला उद्योग उभा करायचे आहेत. नुसता हा अधिवेशन फक्त गर्दी गोळा करणं आणि फक्त भाषण करून निघून जाणं यासाठी नसणार आहे, तर आपल्याला ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणीवरती खऱ्या अर्थानं मात करण्यासाठी हे अधिवेशन आहे आणि तुम्ही सर्वांनी मिळून आपला व्यवसाय करून स्वतःच्या पायावरती खंबीरपणे स्वाभिमानानं उभा राहावं यासाठीचं हे अधिवेशन आहे. मला वाटतंय बार्शी तालुक्याच्या नाही तर सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासात हे पहिल्यांदा अधिवेशन होतं आहे की जे अधिवेशन छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं उद्योग क्रांती अधिवेशन अशा प्रकारचं आपण अधिवेशन घेतोय, ज्या अधिवेशनामध्ये शिक्षण, व्यापार आणि शेती प्रक्रिया उद्योग यासाठीच मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जो काय अडचणीचा भाग असेल ती अडचणसुद्धा सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही तुमची करणार आहोत. आणि इथून पुढच्या काळात आपल्याला व्यापार आणि उद्योगाची मोठी चेन बार्शी तालुक्यामध्ये निर्माण करायची आहे. त्यासाठी आपल्याला एवढीच आमची फक्त विनंती आहे की ज्यांना उद्योग व्यवसाय करायची तळमळ आहे परंतु तुमच्यापुढे अडचण आहेत, अशा सर्वांनी येणाऱ्या 25 मे रोजी यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह बार्शी या ठिकाणी सकाळी 10 वाजता उपस्थित राहावं. नाव नोंदणी करणं अपेक्षित आहे, कारण नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पेन, आयडेंटिटी कार्ड, एक नोटबुक आणि पाण्याची बॉटल घेऊनच यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे, त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या अधिवेशनामध्ये सहभागी व्हावं. असं अधिवेशन पुन्हा होईल का नाही माहीत नाही, परंतु या पहिल्या होणाऱ्या ऐतिहासिक अधिवेशनामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा, या अधिवेशनाचा लाभ घ्यावा, स्वतःचे व्यवसाय उद्योग उभा करावे, व्यापार स्वतः करण्यासाठी शिकावं, एवढीच विनंती मी या निमित्तानं करतो. पुढच्या सर्व माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच कळवेन, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जवान, जय किसान, जय शिवराय.